तर हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही हसूरमध्ये जात आहे प्लंबिंग कामसाठी. तर आता पांगिरे, हां पांगिरे. तर काय काम आहे बाबू तिथं आपलं?
संडास बाथरूमचं प्लंबिंग.
तर टॉयलेट बाथरूमचं काम करणार आहे, म्हणजे प्लंबिंगचं काम. आम्ही इथं आलो आहे. तर हे बाथरूम आहे आणि हे टॉयलेट आहे. याचं प्लंबिंग करणार आहेत आम्ही. कोकणामध्ये आल्यासारखं वाटत आहे आपल्याला. बघू शकता मित्रांनो. तर इथे एक आपल्याला झाड बघायला भेटते, ह्याला आडोसा बोलतात मित्रांनो. आडोशाची पानं खोकल्यासाठी उत्तम बेस्ट. याचा काढा करून पिल्यावर खोकला कमी येतो. जाताना मी घेऊन जाणार आहे मित्रांनो पाला यातला. मित्रांनो हे कट करण्याआधी असं आखून घेतलं जातं. चावी कनेक्शन, शॉवर कनेक्शन, त्यानंतर हे कटिंग केल्यावर फोडणार आम्ही. मित्रांनो बघू शकताय हे असं आता माप घेतलेलं आहे. आता हे ब्रेकरनं कट करणार आहे. या मित्रांनो चहा प्यायला, ब्लॅक टी. तर बाबू आणि मी आता चहा पिणार आहे. बाबू नाव काय याचं?
ब्रेकर
तर मित्रांनो ब्रेका बघू शकताय, तरी पण साडेपाच के जी असं वाटतं दहा किलोचा आहे.
साडेपाच के जी ब्रेकर.
<laughs> किती मोठा आहे बघा मित्रांनो ब्रेकर. तर आता कनेक्ट करून आता काम चालू करणार मित्रांनो. थोड्या वेळात व्हिडिओ करू. तर मित्रांनो काम चालू आहे आता. बघू शकता अशा प्रकारे. तर थोड्या वेळात भेटू आपण आता. एलबोटी हे सगळं साईडला ठेवलेलं आहे आणि ते सगळं बारीक एलबोटी सगळं काढलेलं आहे, ते आता जोडून घेणार. तर असं आता खाच मारून घेतलेलं आहे मित्रांनो. आता थोड्या वेळामध्ये याचं फिटिंग करणार. फिटिंग झाल्यानंतर हे मग जोडून घेणार, म्हणजे सिमेंट वाळून. अजून इथं थोडी खाच मारायची आहे. फिटिंगसाठी सगळं साहित्य बाहेर काढलेलं आहे आता आपण.
हे बाथरूमचं फिटिंग चालू आहे मित्रांनो. मित्रांनो आणि खूप गरम पण होत आहे, वातावरण पावसाचं पण झालेलं आहे. बघा किती घाम आलेला आहे. घामाच्या आंघोळ केले असं वाटलं मित्रांनो. खरंच प्लंबिंग काम खूप हार्ड आहे, ते बघताना सोपं वाटते पण अवघड आहे, खूप त्रास होतो मित्रांनो. बघू शकता बघा चेहरा कसा भिजला, घाम. मित्रांनो आता हे थंड पाण्याची पाईप कनेक्शन आता आम्ही जोडून घेतलेलं आहे. तर आता गरम पाण्याचं पण पाईप आता आम्ही जोडणार आहे. एकदम ॲक्युरेट अशी पाईप बसलेली आहे. आता गरम पाण्याची पाईप आता आम्ही परफेक्ट जोडणार आहे.
हॉटलाईन शॉवरच्या अजून खाच मारायची.
त्यानंतर ना ते शावरची पण अजूनही ते खाच मारून घ्यायची आहे.
हे इथलं आवरूया सगळं, बाहेरच्या पायपा मारूया, टाकी जोडूया आणि मग भांड्याच्या नादाला लागूया, म्हणजे बऱ्यापैकी काम आवरते तिकडे.
तर मित्रांनो गरम पाण्याचं जे लोशन आहे ते पिवळ्या कलरमध्ये असते.
जरासं
वरचं पण खाचून घेतलेलं आहे शावरचं कनेक्शन. तर आता पाईप कटिंग करून गरम पाण्याची पाईप लावणार आहे. बाबू मग गरम पाण्याची पाईप आहे ना, मग त्यातून थंड पाणी पडणार की काय प्रॉब्लेम होत नाही ना?
हम्म. काय प्रॉब्लेम नाही.
ओके.
ते देतो
तर बघा मित्रांनो अशा तऱ्हेने आता आमचं बाथरूमचं काम ओके झालेलं आहे. आता इकडचं कनेक्शन जोडणार आहेत आम्ही
आउटडोअरचं कनेक्शन
आउटडोअर डायरेक्ट ह्याला टॉकीला.
टॉकीज वरून
जरा आम्ही डोंगर साईडला आलेलो, म्हणजे कोकण टाईप, कोकणचंच आहे.
जरा कटर घेऊन
तर ठीक आहे, थोड्या वेळात भेटू मित्रांनो. तर मित्रांनो आता ह्या ठिकाणी शीट लावणार आहे मी अडचणीत, आणि वरती असं डायरेक्ट क्लिपा मारणार आहे जेणेकरून पाईप फिट बसणार मित्रांनो. तर आता आपण शिडी आणणार आहे.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही पॉईंट हे केलेला आहे. एक पॉईंट इथे जोडायचा आहे. बघू शकताय पावसाचं ढग धरलेले आहेत, आज पाऊस पडणार आहे. घनदाट जंगलमध्ये आल्यासारखं वाटत आहे मित्रांनो, कारण सगळं बघेल तिकडे.
कटर दे जरा.
हे बघा मित्रांनो, खतरनाक असा व्ह्यू आहे मित्रांनो. मला वाटतं रात्रीच कोणीकडे फिरकत पण नसेल आणि असा अंधार पॉईंट आहे.
हम्म.
पण असो, पण कोकणामध्ये शांतता आहे आणि ते मस्त वाटतं आपल्याला. मस्त पॉईंट आहे मित्रांनो.
गेलं बुद्धी.
तर बघा मित्रांनो, जरा धुवा उडल्यामुळे चेहऱ्याचं पूर्ण असं हे झालं असणार आहे, घामान ऑइली झालेला आहे. चला ठीक आहे, बाहेरचं कनेक्शन जोडण्यासाठी आपण थंड पाण्याचं कनेक्शन किती एडिट करणार आहे. जर मित्रांनो तुमच्या पण नवीन घराचं प्लंबिंग काम करायचं असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट साधा. मागच्या व्हिडिओमध्ये पण नंबर दिलेला आहे, बॉबी प्लंबर. महाराष्ट्रात कुठे पण येऊ शकतो हा माणूस. मुंबईला बोललं तर पुण्याला बोललं तर येणार सोडा, खरं ते येण्या जाण्यातच टाईम वेस्ट होईल. <laughs>
नाही, पुण्याला जाऊन मध्ये केलं की बाबा.
केलायस?
होय.
बरं ठीक आहे मित्रांनो, पुण्यामध्ये पण यायला तयार आहे, काय प्रॉब्लेम नाही. कुठं म्हणशील तरी यायला सर, फक्त बाहेरच्या देशात थोडं सोडू.
सोळाव्या मजल्यावर काम चालू होतं.
बघा मित्रांनो, पण तुमचा सपोर्टची गरज आहे, कारण ज्यावेळी ते सोळामध्ये असेल किंवा कुठलं,
सोळावा मजला वरती झोपाळ्यानं फक्त एक चॉकअप काढायसाठी गेलतो.
अरे बापरे. बघा मित्रांनो किती रिस्क घेऊन प्लंबिंग काम करावं लागते.
पंधरा हजार घेतले.
कुठं तरी एक मिस्टेक असेल तर त्यासाठी जे काम केले त्यासाठी जावं लागतेच आपल्याला.
बरं जरा लेवल यायला खाली घे जरा, घे खाली, घे खाली, घे खाली. हां, जरा सोडा.
तर बघा मित्रांनो, ही अशी लाईन अशी आता ह्याला क्लिपा मारणार मित्रांनो. काय प्रॉब्लेम मित्रांनो, कुठे पण काम असो आम्ही दोघं येऊ शकतोय. तर प्लीज सपोर्ट करा, चॅनल आमच्या सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय ते मित्रांनो व्हिडिओ पुढे जातो. लाईक केल्यामुळं जास्त तर प्रत्येकांच्या मोबाईलपर्यंत पोहोचू शकतो हा व्हिडिओ. त्यामुळे प्लीज लाईक करा, शेअर करा. योग्य दरात प प्लंबिंग काम करून भेटेल तुम्हाला.
बघा आकाशामध्ये किती मस्त व्ह्यू आहे मित्रांनो. समुद्राच्या लाटा कशा असतात तसं दिसतंय ना मित्रांनो. बघा असं वाटते समुद्रामध्ये असं पूर्ण बघितल्यासारखं. बघू शकताय इथून एवढं पाईपच कनेक्शन जोडलेलं आहे. इथं मध्ये टी जोडलेला आहे जेणेकरून मध्ये आणि कनेक्शन घेता येते. इथे एल्बो आहे. तर इथून आता एक चार पाच क्लिपा मारायचे जेणेकरून काम आमचं कंप्लीट होतं आहे. तर आम्ही आता एक एक दहा पंधरा मिनटात एक वेळ घेणार आहे, सुट्टी घेणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो मी अशा प्रकारे आडोसाची पानं चार पाच एक घेतलेले आहेत, जेणेकरून आमची आजी त्याचा काढा करून पिल व खोकला थांबेल. तर गुणकारी औषध आहे हे आडोसा पान, झाडाचे पानं. तर तुम्ही पण याचा वापर करू शकता जेणेकरून तुमचा खोकला थांबू शकतो. तर बघा पद्धतशीर टॉकी बसलेली आहे. तर आता राहिलेलं उद्या दोन भांडी बसवणार आहे, एक इंग्लिश मीडियम आहे, एक नॉर्मल एक आहे.
इंडियन टॉयलेट आणि इंग्लिश.
बरोबर. तर परफेक्ट असं आपलं आजचं काम झालेलं आहे. तर मित्रांनो असं परफेक्ट असं ला लेवलमध्ये असा क आम्ही परफेक्ट कनेक्शन दिलेलं आहे. तर बघू शकताय ॲक्युरेट असं माप घेतलेलं आहे. तर काम आमचं इथंच परफेक्ट झालेलं आहे. बघा ॲडजस्टमेंट कशी असते आता बघू शकता. पावसामुळे जरा काडपेटी थंड झालेली आहे ती. तर बघा लागली आग. तुम्ही घरी काय ट्राय करू नका, प्लंबरलाच बोलवा, पेटून पेटून बशीला.
पाईप बाद करते तिला.
बघा उन्हामध्ये पण कशी आग लावत आहे आम्ही. बघा एकदम ॲक्युरेट आणि एकदम असं परफेक्ट बसलेलं आहे पाईप. तरी बरोबर टॉकीमध्ये सोडायचं आहे आपल्याला. बॅक साईडचं म्हणजे मागचं पाईपलाईन आहे, म्हणजे संडासच्या टॉकीसाठी कनेक्शन घेतलेलं आहे मोठ्या.
महिला संडास चांगला आतून कमोड आणि इंडियन
एक एक इंग्लिश कमोड आणि एक नॉर्मल इंडियन.
इंडियन वन
आणि परत मित्रांनो जाळ बघा कसं आहे मित्रांनो. आम्हाला आधीच उन्हात थंड वाजल्यासारखं वाटायला आता.
उन्हात कसा तरी.
पाऊस कुठला आहे, मरणाचं गरम आलंय. पाऊस बिऊस काय नाही मित्रांनो इकडे. हा होता पाऊस पडून गेला तरी पण आम्हाला गरम होत आहे. असू दे, चालायचं.
ओके.
बघू शकता मित्रांनो, एकदम असं ॲक्युरेटमध्ये असं पाईपलाईन कनेक्शन बसवलेलं आहे. एकदम एक्सपर्ट पोरगा आहे. कॉन्टॅक्ट साधा, फास्ट काम करून देण्यात येईल तुमचं. पण ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो टॉकीच्या कलेक्शनसाठी आम्ही आता इथून डायरेक्ट आत कनेक्शन घेत आहे. टॉकी फोडावं लागले आहे मित्रांनो आम्हाला, बघू शकताय. टॉकी फोडल्याशिवाय कनेक्शन घेता येत नाही मित्रांनो. टॉयलेट टॉकी, टॉयलेट खाली सपोज दगड ठेवायला लागणार आहे. एकदम ॲक्युरेट अशी पाईप मित्रांनो घातली आहे आम्ही. तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आणि मित्रांनो परफेक्ट आजचं काम झालेलं आहे. उद्या आणि परत आम्ही कोमोड बसवण्यासाठी येणार आहे. तर एकदम ओके झालेलं आहे काम आता, परफेक्ट बघू शकताय. तर चला मित्रांनो, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्लॉगला भेटू आपण.